मग एकनाथ शिंदेकडनं तुम्हाला ऑफर वगैरे, कारण सध्या ऑफरचा ट्रेड चालू आहे की तुला जिल्हाध्यक्ष पद देतो तुला,
मी गेल्या दोन अडीच वर्ष कुठलंही पद घेतलं नाही शिंदे साहेबांच्या याच्यामध्ये असताना. मला ऑफर भरपूर आले, पण मी कुठलंच पद नाही घेतलं. खरा शिवसैनिक तो उद्धव साहेबांसोबतच आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये गावोगावी, आता आम्ही गावोगावी फिरतो, पंधरा वर्ष सत्ता त्यांच्याकडे आहे. पण ह्या कोविडच्या काळामध्ये जेव्हा लोकांना गरज होती तेव्हा कोणीही रस्त्यावर दिसला नाही किंवा कोणीही मदतीला.
पण त्यांचे आमदार तर असं म्हणतात की आम्ही विकास केला.
विकास आता लोकांनी सांगावा काय विकास केलाय, कुठल्या प्रकारचा विकास केलाय. आज तुम्ही मला म्हणा, इथे बोईसरमध्ये एशिया खंडातली सर्वात मोठी एम I D C आहे. साधा इथे ई एस आयचं हॉस्पिटल देखील नाही. विकास आघाडीकडे पंधरा वर्ष सत्ता दिली, जिल्हा विभाग झाल्यानंतर पंधरा वर्ष सत्ता देऊन पण तुम्ही हॉस्पिटल, शासनाचीच हॉस्पिटल, मी हे नाही म्हणत की तुम्ही तुमच्या निधीतून आणा किंवा काय, पण मूलभूत सुविधा पण तुम्ही पोहोचवू शकले. विलास तरे हे दहा वर्ष आमदार होते, त्यांच्या निष्क्रियतेमुळे त्यांना त्यांच्याच पार्टीने तिकीट दिलं नाही. मागच्या वेळेस ते शिवसेनेतून लढले आणि पडले.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्रामध्ये लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला अनेक भूकंप पाहायला मिळाले. त्याच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी घडल्या तर काही वाईट गोष्टी घडल्या. महाराष्ट्राच्या मतदारांना सगळ्याच गोष्टी या पाच वर्षात सहन कराव्या लागल्या. आपण यावेळेला बोईसर मतदारसंघामध्ये आहोत. बोईसर मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून बहुजन विकास आघाडीची सत्ता आहे, परंतु खरंच Rajesh Patil यांनी काम केलंय का? आपण जर पाहिलं तर आगामी निवडणुकीमध्ये Boisar vidhan sabha असेल, वसई विधानसभा असेल, नालासोपारा विधानसभा असेल, चित्र काही ते वेगळं सांगते. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय झालेला आहे. असं असताना विधानसभेत चित्र काय असेल? आपल्या समोर एक चेहरा समोर आलेला आहे Boisar vidhan sabha क्षेत्रामध्ये, तो म्हणजे Dr visvas valvi यांचा. Dr visvas valvi यांनी कोरोनाच्या काळामध्ये लोकांची सेवा केली, अनेक लोकांना वॅक्सिनेशन देण्याचं काम केलं. डॉक्टर साहेब, सर्वप्रथम तर top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. बोईसर विधानसभामध्ये एक चर्चा आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे डॉक्टर विश्व visvas valvi हे भावी आमदार म्हणून ओळखले जातात. काय सांगाल आपण, काय भूमिका असणार आहे तुमची?
मी आता गेल्या दहा वर्षापासून पालघर जिल्ह्यामध्ये माझी आरोग्य सेवा देत आलो आहे आणि विश्वास फाउंडेशनच्या माध्यमातून मी लोकांची सेवा करत आलो आहे. आणि जसं जेव्हा इथे कोविड आलं तेव्हा इथे कुठलेही नेते मंडळी रस्त्यावर नव्हते व वारंवार लोकांचे समस्या फोन मला यायचे की आम्हाला बेड नाही आहे, औषध नाही आहे. आणि खऱ्या अर्थाने पालघर जिल्ह्यामध्ये आरोग्याची फार मोठी समस्या आहे. इथे कुठलाही मोठं हॉस्पिटल नाही आहे. आणि आज देखील इथे हॉस्पिटल म्हणजे दोनशे बेडचं ट्रॉमा केअर सेंटर अनाऊन्स केलं आहे, पण गेल्या पाच वर्ष ते अजून बांधकामच चालू आहे त्याचं.
आणि अशा परिस्थितीमध्ये एक डॉक्टर ह्या नात्याने लोक माझ्याकडे एक डॉक्टर आहे, नक्कीच हा मदत, आरोग्याची मदत मला आम्हाला भेटेल या हेतूने मी त्यांच्यासाठी सेवा देण्याचं काम दहा वर्षापासून करत आलो आहे. कोविड काळामध्ये इथे बोईसरमध्ये आम्हाला एवढे लोकांचा रिस्पॉन्स आला की त्यांनी फोन करून बेड द्या, औषध पाहिजे, आमचं त्रास आहे. तर आम्ही विचार केला की आम्ही जर शासनामार्फत काही पोचू शकत नाही तर आम्ही लोकांपर्यंत पोहोचूया. तर आम्ही इथेच एक कोविड कॅम्प लावला होता, जेणेकरून त्या कोविड कॅम्पमध्ये आम्ही मोफत टेस्टिंग, मोफत औषध आणि लोकांना ज्या लोकांना जे इमर्जन्सीमध्ये होते त्यांना इथून ठाणे, मुंबई जिथे कुठे बेड अवेलेबल असेल तिथे आमच्या व्हॉलंटियरने बेड अवेलेबल केले. पुढे जाऊन आम्ही जेव्हा पंधरा ते अठरा वर्ष वयोगटातल्या मुलांना वॅक्सिनेशनची सरकारने योजना आणली व कंपल्सरी केलं त्यांना, तेव्हा पालघर जिल्ह्यामध्ये ते वॅक्सिनेशन उपलब्ध होत नव्हते. जरी शासनाने ती मोफत केली होती तरी पण ते वॅक्सिन इथे त्याचा तुटवडा होता आणि ते पूर पूर्ण होत नव्हतं. तेव्हा आम्ही आठ हजार वॅक्सिनेशन विकत घेऊन त्या वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन पंधरा ते अठरा वर्षाच्या मुलांना आम्ही ते दिलेले आहे. बऱ्याचशा गावांमध्ये आम्ही धान्य वाटप केलं आहे. जे लोकांना गरज लागली, जेव्हा त्यांना गरजे गरज होती तेव्हा आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचून ती मदत केली. गेल्या आता हे जे लोकप्रतिनिधी आहेत, आता पंधरा वर्ष सत्ता त्यांच्याकडे आहे, पण ह्या कोविडच्या काळामध्ये जेव्हा लोकांना गरज होती तेव्हा कोणीही रस्त्यावर दिसला नाही किंवा कोणी मदतीला.
पण त्यांचे आमदार तर असं म्हणतात की आम्ही विकास केलाय.
विकास आता लोकांनी सांगावा काय विकास केलाय, कुठल्या प्रकारचा विकास केलाय. आज तुम्ही मला म्हणा, इथे बोईसरमध्ये एशिया खंडातली सर्वात मोठी एम I D C आहे. साधा इथे ई एस आयचं हॉस्पिटल देखील नाही आहे. एक मूलभूत सुविधा आहे की ह्या लेबर क्लास लोकांना त्यांच्याकडून तुम्ही पी एफ घेतात, त्यांचा टॅक्स कट करतात, पगारामधून डायरेक्ट कट होतं. त्याच्या त्याच्या बदल्यात सरकारची ही जिम्मेदारी होती की त्यांना हे ई एस I hospital प्रत्येक मोठ्या एवढ्या मोठ्या एम I D C क्षेत्रामध्ये असलंच पाहिजे, पण साधं ई एस I hospital नाही. मग जर लेबरला इथे काय झालं, का आजार झाला, लागलं, दुखापत झाली, तर तो माणूस जाणार कुठे? काहीच ते सुविधा नाही. कोविडमध्ये आम्हाला जेव्हा गरज वाटली की इथे खरोखर आरोग्याच्या तर समस्या होतीच, <clears throat> पण आम्ही पत्र तेव्हा मी दिलं, स्वतः जाऊन दिलं होतं मंत्रालयामध्ये जाऊन की इथे कमीत कमी ई एस एस हॉस्पिटलची तरतूद करण्यात यावी, जेणेकरून थोडं तरी भार कमी होईल. पहिलेच इथे हॉस्पिटल नाही आहे, डॉक्टर्स नाही आहेत, त्यात ई एस एस हॉस्पिटल पण नाही आहे. इथे कुठला वारंवार इथे बोईसर एम I D सीमध्ये स्फोट होत असतो, त्या लोकांना कुठे जायला काय पर्यायच नाहीये. तो गरीब माणूस, तो लेबर क्लासचा माणूस, तो गुजरात किंवा मुंबईला पोहोचू शकत नाही, त्याकडे पैसे नाही, मग तो जाणार कुठे? मग सरकारने पण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलंय. आणि ही आताची गोष्ट नाही, गेले पंधरा वर्ष झाले. आज बहुजन विकास आघाडीकडे पंधरा वर्ष सत्ता दिली, जिल्हा विभाग झाल्यानंतर पंधरा वर्ष सत्ता देऊन पण तुम्ही हॉस्पिटल, शासनाचीच हॉस्पिटल, मी हे नाही म्हणत की तुम्ही तुमच्या निधीतून आणा किंवा काय, पण ही मूलभूत सुविधा पण तुम्ही पोहोचवू शकले नाही पंधरा वर्ष, तर आता पुढे काय अपेक्षा करायची?
तुम्हाला संधी दिली तुम्ही याच्यामध्ये काय वेगळं करणार?
आम्हाला संधी न न देताच आम्ही कामाला लागलो, लोकांना आमची सेवा दिली, जे काय आमच्याकडून आमच्या पर्सनल कॅपॅसिटीत झालं तेवढं आम्ही केलं. नक्कीच येणाऱ्या विधानसभेमध्ये मी इच्छुक उमेदवार आहे. उद्धवजींचा मार्गदर्शनाखाली जर आम्हाला संधी भेटली आणि जर लोकांनी प्रतिसाद दिला तर नक्कीच ही जी समस्या आहेत, आरोग्याची समस्या तर नक्कीच पहिल्या प्रायोरिटीवरती असेल, कारण लोकांची अपेक्षा डॉक्टर ह्या नात्याने लोकांची अपेक्षा असेल की डॉक्टर आहे तर कमीत कमी आरोग्याची समस्या नक्कीच हा हा व्यक्ती दूर करेल. ती समस्या टॉप प्रायोरिटीवरती मी लोकांची सोडवण्याचा प्रयत्न करेन. सा केंद्र शासनाची जी योजना होती आयुष्यमान भारत कार्ड, ज्याच्यामध्ये पाच लाखपर्यंत मोफत उपचारची स्कीम होती, ती देखील इथे सरकारने यशस्वीरित्या राबवली नाही. तर आम्ही माझ्या विश्वास फाउंडेशनच्या माध्यमातून दीड लाख लोकांपर्यंत, पालघर जिल्ह्यातल्या लोकांपर्यंत आमचे व्हॉलेंटियर्स जाऊन जाऊन गावात जाऊन फॉर्म भरले, त्यांना रजिस्ट्रेशन केलं, कार्ड प्रिंट करून मोफत एकही रुपया न घेता त्यांच्या घरापर्यंत दारापर्यंत आम्ही ते पोहोचवलेले आहे. कमीत कमी दीड लाख लोकांपर्यंत पोहोचलोय. आमचा मानस असा आहे की अख्ख्या जिल्ह्यात आम्ही या लोकांपर्यंत पोहोचू, जेणेकरून त्यांना कुठल्याही आरोग्याची समस्या असेल तर मला फोन करायची गरज नाही किंवा कोणालाही फोन करायची गरज नाही. ही शासनाची योजना आहे ती आम्ही लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. अशा विविध योजना आहेत. मी आता डहाणू प्रकल्प ऑफिसचा सदस्य होतो, त्या काळात देखील आदिवासी विभागाकडून एवढ्या एवढ्या योजना आहेत सरकारच्या, पण त्या आमच्या आदिवासी भावांकडे त्यांच्या घरापर्यंत पोहोचत नाही. आता आमचा समाज कसा आहे, थोडंसं गरीब आहे, अशिक्षित आहे, त्यांना कळत नाही किंवा कुठे जायचं माहिती नसते. आता मोफत गाडी वाटपची स्कीम होती भाजी विक्रेत्यासाठी, तर तेही शासनाकडून त्या लोकांपर्यंत जात नाही. पाच हजार कोटीचा बजेट आहे ॲन्युअल बजेट आदिवासी मंत्रालयाचा, पण तो फक्त पेपरवरच आहे. इथले लोक तसेच त्या परिस्थितीत अजून त्यांचा काहीच उद्धार झाला नाही, काहीच विकास झाला नाही. आम्ही जाऊन जाऊन गावात जाऊन ती प्रसिद्धी केली, फॉर्म भरले आणि लोकांना ते मोफत गाड्या वाटप करून दिल्या, तेव्हा त्यांना त्याचा लाभ भेटला. म्हणजे अशी परिस्थिती आहे. शासन फक्त पेपरवरतीच आहे, लोकांपर्यंत काहीच नाही.
विधानसभा निवडणुकीमध्ये दोन मातब्बर नेते तुमच्या विरोधात उभे राहणार आहेत. बहुजन विकास आघाडीमधनं Rajesh Patil च असू शकतात आणि भारतीय जनता पार्टीमध्ये विलास तरेंचं नाव प्रामुख्याने पुढे येतोय. या दोन्ही उमेदवारांकडे कशा प्रकारे पाहताय, प्रतिस्पर्धी म्हणून कशा प्रकारे पाहताय?
विलास तरे हे दहा वर्ष आमदार होते. त्यांच्या निष्क्रियतेमुळे त्यांना त्यांच्याच पार्टीने तिकीट दिलं नाही. मागच्या वेळेस ते शिवसेनेतून लढले आणि पडले, त्यामुळे लोकांनी तेव्हा तेव्हा नाकारलेलं आहे. आताचे आमदार Rajesh Patil आहेत, ते खासदारकीला उभे होते, तिसऱ्या नंबरवर लोकांनी त्यांना दिलेलं आहे. ते साहजिक लोकांचं मत पहिलेच कळालेलं आहे की हे दोघेही काम करत नाहीत आणि लोकांना न्याय देऊ शकत नाही. त्यामुळे माझं असं मत आहे की एक एक संधी मला लोकांनी द्यायला पाहिजे.
नाही, पण चर्चा अशी पण आहे की भारतीय जनता पार्टी आणि बहुजन विकास आघाडी सात सात चलोचा नारा देतात, पडद्यामागे वेगळी भूमिका आहे, टेबलावरती वेगळी भूमिका आहे.
एकच पार्टी आहे ना, एकच पार्टी आहे, एकच पार्टी आहे.
मग असं झाल्यावरती कुठे तुम्हाला नुकसान होईल असं वाटत नाही का?
नाही, बहुजन विकास आघाडी ही भाजपचीच बी टीम आहे ना, त्या भाजपच्या इशाऱ्यावरतीच काम करत आलेली आहे. तुम्ही बघा, मागच्या बऱ्याचशा विधानसभेमध्ये निवडणुकांमध्ये त्यांनी बहुजन विकास आघाडीने भाजपलाच समर्थन दिलेलं आहे आणि प्रत्येक वेळेस ते भाजपसोबतच सरकारमध्ये, आता देखील सरकारमध्ये आहेत, ते महायुती सरकारमध्येच आहेत आणि जे राजकीय खेळी करतात ते भाजपच्या इशाऱ्यावरच करतात. त्यामुळे ते लोकांना कळालंय की ते भाजपचीच बी टीम.
अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये आपल्याला राजकीय भूकंप पाहायला मिळाला. कधी नव्हे ते दोन गट पडले. एका बाजूला उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, दुसऱ्या दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे. घुसमट होते शिवसैनिकांची, असे काहीसं चित्र आहे. परंतु त्यातही चांगली गोष्ट ही आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आज कुठेतरी आपलं अस्तित्व निर्माण केले.
माझ्या मते खरा शिवसैनिक तो उद्धव साहेबांसोबतच आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये गावोगावी, आता आम्ही गावोगावी फिरतो, लोकांची भेटीगाठी करतो, तर खऱ्या अर्थाने बघितलं तर प्रत्येक शिवसैनिक हा उद्धव साहेबांसोबतच आहे. जे शिंदे गटात गेले आहेत ते फक्त वरचे मोजून बोटावर मोजणे एवढे पदाधिकारी त्यांच्यासोबत गेले आहेत. त्यामुळे खरा शिवसैनिक तो उद्धव साहेबांसोबतच आहे आणि त्यांच्या आदेशावरच हा शिवसैनिक इथे पूर्ण जिल्ह्यामध्ये लोकांच्या समस्यासाठी रस्त्यावरती आहे, त्यांच्या मदतीसाठी आहे. प्रत्येक शाखा पालघर जिल्ह्यातली आज देखील उद्धव साहेबांसोबतच आहे. त्यामुळे शाखेमध्ये पण आज लोकांची समस्या ऐकण्यात येतात, त्याचं त्याच्यावरती सोल्युशन काढण्यात येतं.
नाही, पण आपण जर पाहिलं तर तुम्हाला काय वाटतं, कारण ज्या भूकंपामध्ये शिवसेनेचं नुकसान झालं त्याच्यामध्ये आमदार खासदार जे आहेत ते एकनाथ शिंदेकडे गेले, परंतु जो खरा शिवसैनिक आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्येच राहिला. मग शिवसैनिकांकडनं तुम्हाला कशी मदत येणाऱ्या काळात होणार आहे? शिवसैनिकांशी तुमचा कसा संपर्क आहे आत्ताच्या काळामध्ये?
मी पहिल्यापासून शिवसैनिकच आहे आणि एक शिवसैनिक म्हणूनच काम करत आलो आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि जरी पक्ष दोन विभागणी झाली तरी सगळ्या दोघी साईडचे शिवसैनिक, दोघी साईडचे पदाधिकारी माझे चांगले संबंध असल्यामुळे आज देखील माझ्यासोबत आहेत आणि पहिले देखील आम्ही एकत्रच काम करावं सगळे.
मग एकनाथ शिंदेकडनं तुम्हाला ऑफर वगैरे, कारण सध्या ऑफरचा ट्रेड चालू आहे की तुला जिल्हाध्यक्ष पद देतो, तुला आमदार बनवेन, तुला खासदार बनवेन, तुम्हाला काय ऑफर वगैरे आली का?
नाही, मी मी गेल्या दोन अडीच वर्ष कुठलंही पद घेतलं नाही शिंदे साहेबांच्या याच्यामध्ये असताना. मला ऑफर भरपूर आले पण मी कुठलंच पद नाही घेतलं आणि पहिल्यापासून शिवसैनिक असल्यामुळे मी माझं काम करत राहिलो.
पण तुम्हाला ऑफर तर आली असेल ना की तुम्हाला पुढे भविष्यात?
नाही, एक शिवसैनिक म्हणून पहिल्यापासून एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत आलोय, आजही करतोय, पुढेही करेल.
डॉक्टर साहेब तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या तुम्हाला शुभेच्छा. येणाऱ्या निवडणुकीच्या देखील आपल्याला खूप खूप शुभेच्छा Top ten Maharashtra news चॅनलच्या वतीने. तर आपल्यासोबत यावेळेला डॉक्टर विश्वास वळवी होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे इच्छुक उमेदवार म्हणून ते बोईसर मतदारसंघातून पुढे आलेले. प्रत्येक शिवसैनिकांना वाटतं की आपला जो उमेदवार आहे तो सुशिक्षित असावा आणि जर आपण पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये जर डॉक्टर उमेदवार मिळाला तर सोने पे सुहागा. कारण आज जर आपण पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये रोज एका व्यक्तीचा मृत्यू होतोय, कारण काय तर त्याला उपचार वेळेवरती मिळत. असं असताना जर खऱ्या अर्थाने डॉक्टर आमदार बनले तर नक्कीच जनतेचं भलं होईल. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पालघर जिल्ह्यातील राजकारणातील प्रत्येक बातमी आम्ही आपल्याला पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra news, Vasai Virar.